नमस्कार, मी अंगणवाडी सेविका शुभांगी महाले. मी आपल्या ठाणे महानगरपालिका अंतर्गत अंगणवाडी सेविका आहे. प्रथम मी आपले मुख्यमंत्री त्यांचे आभार मानते. ही योजना आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी, म्हणजे आमच्या आता आम्ही पण आम्ही भाऊच म्हणणार, त्यांनी ही योजना सुरू केली आणि महिलांना एवढा मोठा म्हणजे फूल ना फुलाची पाकळी. हल्ली आपल्या तरी रक्कम मोठी वाटत मोठी नसेल वाटत, पण त्यांच्यासाठी ती रक्कम फार मोठी आहे. कारण हल्ली मला दहा रुपये द्या, वीस रुपये द्या असं पा म्हणजे नवऱ्यांना सांगावं लागत होतं, ज्या घर घरीच महिला असतात त्यांना. पण आता भावाने एवढी मदत केली यांना की आता त्यांच्याकडे हक्काचे पैसे आता जमा होणार आहेत त्यांच्याकडे. तर त्यातून ते श्वास खर्चासाठी किंवा त्यांना काही हवं असेल नको असेल, आणि त्यांनी जे काही छोटे छोटे लघुउद्योग सुरू केले त्यात पण त्यांना मदत होणार आहे. आणि ही योजना इतकी सुंदर आहे आणि सगळ्यांनाच जेव्हा अकाउंटला पैसे आले तर इतका आनंद झाला की सख्या भावाने जेव्हा ओवाळणी टाकली ताटात तेवढ तेव्हाही जेवढा आनंद झाला नसेल तेवढा आनंद त्यांना अकाउंटला पैसे आल्यावरती झालेला आहे. सगळे आनंद, ए मला पैसे आले, मला पैसे आले, मला पैसे आले, असं सगळ्यांचा प्रतिसाद होता. तर जेव्हा ही योजना सुरू झाली तेव्हा आम्हाला सांगितलं गेलं की अंगणवाडी सेविकांकडे हे काम देण्यात येणार आहे. तर मग आम्ही सुरुवात केली. तर आम्हालाही थोडंसं बरं वाटलं की चल आपल्याकडून महिलांना मदत होणार आहे, म्हणून आम्ही त्यात खारीचा वाटा घेतला आहे. आणि म्हणजे दा भावानी आपल्याला एवढी मदत केली तर आपण फक्त मार्गदर्शन करण्याचा किंवा त्यांचे काही पेपर्स जमा करणं किंवा काही ती माहिती देण्यात आपण नक्कीच मदत करू शकतो. आर्थिक नाही पण आम्ही मानसिक किंवा सहकार्य ही मदत आम्ही करू शकतो. हे खूप बरं वाटलं. तर मग ह्या फॉर्म भरताना अडचणी फार आल्या. कोणाचे पेपर्स नव्हते, म्हणजे कोणाचं रेशन कार्डमध्ये नाव नाही आहे, कोणाचं उत्पन्नाचा दाख तर नंतर सुरुवातीला जे त्यांनी अटी घातल्या होत्या, डोमेसाईल हवं, उत्पन्नाचा दाखला हवा, मग त्यातून फार गोंधळ झाला महिलांचा की आता काय करू आम्ही, इथे पळू तिथे पळू, फार त्यांचं तारांबळ झाली. पण नंतर काहीच दिवसात साहेबांनी त्या अटी शिथिल केल्या, तेव्हा सगळ्यांना मोठा दिलासा मिळाला की आपलं आता यात होणार आहे काम. आणि मग प्रत्येकाने सुरुवात केली, ए माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे हे आहे. तर मग सगळ्यांचे एक एक पेपर जमा करून प्रत्येकाला एक माहिती देऊन त्यांचे फॉर्म भरण्यास सुरुवात केली. आणि जास्तीत जास्त फॉर्म आम्ही गरजू महिला आणि ज्या घरकाम करणाऱ्या किंवा ज्यांना खूप गरज आहे, विधवा आहेत, निराधार आहेत, अशांचे आम्ही सुरुवातीला फॉर्म भरले की त्यांना फुल ना फुलाची पाकळी मिळून थोडं काही होईना सहाय्य मिळेल, अशा प्रकाराने आम्ही फॉर्म भरले. आणि त्यांना सांगितलं की तुम्ही या, मी तुम्हाला मदत करते की बाबा तुमचा कोणता पेपर्स नाही आहे, आपल्याकडे अजून वेळ आहे, तर तुम्ही ते पेपर्स जमा करून तो फॉर्म भरू शकता आणि तुम्हाला काही मदत लागली तर आम्ही सा आम्हाला सांगा, आम्ही ती मदत करू तुम्हाला. आणि तसंच वेळोवेळी आम्हाला ज्या काही अडचणी येत होत्या तेव्हा आम्ही आपल्या ठाणे महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत, आयुक्त आहेत, जे काही वरिष्ठ आहेत त्यांच्याशी संपर्क स साधून आम्ही तो प्रश्न त्यांचा म्हणजे त्यांचे जे काही प्रश्न होते आणि आमचेही प्रश्न होते ते त्यातून आम्ही सोडवले आणि या योजनेला एक एक मार्ग मिळत गेला आणि सगळ्यांचं म्हणजे जो त्यांचा फोकस होता आपल्याला पैसे येणार, जे स्व आता म्हणजे महिला आहेत ना स्वप्नातही बघत होत्या आमच्या अकाउंटला तीन हजार रुपये येतील आणि ते त्यांचं स्वप्न पूर्ण झालं. ते आपल्या ठाणे महानगरपालिका अंतर्गत आणि आपले मुख्यमंत्री आमचे दादा भाऊ एकनाथ शिंदे साहेब यांच्या मदतीने हे स्वप्न साकार झालं, त्याबद्दल त्यांचे खूप आभार आहे.